नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मुद्रांक शुल्क विभाग भरती याच्या संबंधीची अपडेट आलेली आहे. मुद्रांकमध्ये लवकरच 972 पद नवीन निर्माण केली जाणार आहे. 972 पदांसाठी लवकरच आपल्याला जी जाहिरात जी आहे तर ती बघायला मिळणार आहे आणि हीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कोणकोणत्या पदांसाठी किती वॅकन्सी येणार आहे, कोणती पदं कोणत्या विभागामार्फत भरली जातील, MPSC मार्फत कोणती भरली जातील, वेगळी सरसेवेच्या मार्फत कोणती भरली जातील, कोणतं पद रद्द होणार आहे, या सर्वांविषयी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे उमेदवार MPSC 2025 ची तयारी करणार असेल त्यांच्यासाठी आपली टार्गेट 2025 बॅच आहे. या बॅचला तुम्ही एनरोल करण्यासाठी हे जे खाली दिलेले नंबर्स आहेत यांना तुम्ही नक्की विचारा की कोर्स कसा आहे, याचे डेमो लेक्चर्स देखील तुम्हाला आपल्या ॲपवर बघायला मिळतील. चला तर या सर्व माहितीचं आपण थोडं डिकोडिंग करून घेऊया. नोंदणी महानिरीक्षकाची 3 पदं. राज्याला मोठ्या प्रमाणात महसूल मिळवून देणारा विभाग अशी ओळख म्हणजे कोणता विभाग मित्रांनो? नोंदणी विभाग, नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग. हा म्हणजे महसूल मिळवून देतो. एक तो तलाठी महसूल गोळा करतो आणि हा काय करतो, हे तो आपण खरेदी विक्री करतो, घरांची जागेची खरेदी विक्री करतो, ज्यावेळी आपण स्टॅम्प ड्युटी भरतो तर हे ड्युटी कलेक्ट करण्याचं काम. तर नवीन 972 पदं, किती? 972 पदं तयार करण्याचा आकृतीबंध त्यांनी केलेला आहे. सध्या स्थितीत 3094 पद आहेत आणि जर याच्यात हे जर 972 ऍड केलं तर जवळपास 4000 पर्यंत पद या विभागात तयार होतील. या विभागाला गरज आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो पुण्यामध्ये तर इतके काम पेंडिंग आहे, म्हणजे मोठे मोठे बिल्डर पार 50 कोटी 100 कोटीमध्ये खेळतात, ते बिल्डर देखील परेशान आहेत. आणि कोविडच्या काळात या लोकांनी इतका त्रास दिला होता की अक्षरशः किती सस्पेंड करावे लागले, किती जागा रिक्त कराव्या लागल्या, कारण की कामच होत नव्हतं. मोठे मोठे बिल्डर देखील परेशान आहेत. या विभागामध्ये कामाची प्रचंड काम आहे, काम होत नाही आहे. त्याला एक कारणीभूत आहे की स्टाफ इथं कमी पडतोय, म्हणूनच यांनी या 972 पदाचा आकृतीबंध तयार केलेला आहे. नोंदणी महानिरीक्षकांची अंमलबजावणी, धोरण संशोधन आणि तपासणी यांसाठी स्वतंत्र अतिरिक्त पदनिर्मिती करण्यात येणार आहे. म्हणजे नोंदणी उपमहानिरीक्षक, लक्षात घ्या, यांची किती पदं तयार करण्यात येतील? 3 पदं तयार करण्यात येतील. पण ही 3 पदं भरली नाही जात मित्रांनो, ही 3 पदं प्रमोशनने मिळतील त्यांना, डिपार्टमेंटच्या लोकांना. त्याशिवाय मुद्रांक जिल्हाधिकारी, उपसंचालक नगररचना, उपअधीक्षक, सहाय्यक नगररचना असे 48 प्रकारच्या पदनिर्मितीचा प्रस्ताव आहे. वेगवेगळे असे 48 पदं असतील या विभागात. पुढं राज्यात दरवर्षी सुमारे 25 ते 30 लाख दस्त, त्याला म्हणतात डॉक्युमेंट म्हणतात, ते नोंदवले जातात. 25 ते 30 लाख म्हणजे खूप मोठी रक्कम आहे. आणि त्याद्वारे सरकारला किती पैसा गोळा होतो मित्रांनो, तुम्ही इमॅजिन पण करू शकत नाही. 45,000 कोटी रुपये.
खूप साऱ्या राज्यांचा बजेट तेवढा नाही, एवढं फक्त आपलं स्टॅम्प ड्युटीमधून पैसे येतात. विभागाला अपुऱ्या मनुष्यबळामुळे फटका बसतो आहे असं नोंदणी महानिरीक्षक रवींद्र बिनवडे यांनी सांगितलेलं आहे. ते या डिपार्टमेंटचे हेड आहेत, त्यांनी सांगितलेले. म्हणूनच सध्याच्या पदांचा आढावा घेऊन कोणती पदं रद्द करता येतील, कोणत्या पदांची नव्याने निर्मिती करता येईल याचा आकृतीबंध तयार केलेला आहे. प्रस्ताव मान्यतेसाठी सरकारकडे पाठवलेला आहे. सरकार मान्यता देतं, पहिले वित्त विभागाकडे जातं, वित्त विभागाकडे ग्रीन मंजुरी मिळाल्यानंतर सामान्य प्रशासन विभागाकडे, सामान्य प्रशासन विभाग ग्रीन सिग्नल देतं आणि त्याच्यानंतर MPSC तसेच सरळ सेवेद्वारे हे पद भरली जातात. आलं लक्षात तुम्हाला? अशा पद्धतीने ही प्रोसेस होत असते. नोंदणी मुद्रांक विभागात 71 पदे निरसित करण्यात आली असून 972 अतिरिक्त पदे नव्याने निर्मित करण्यात आलेली, म्हणजे हे रद्दच करण्यात आलेली 71 पदे. त्यामुळे एकूण पदसंख्या 3995 झालेली आहे. नोंदणी उपमहानिरीक्षकांची अंमलबजावणी तपासणी धोरण अशी 3 नवीन तयार करण्यात येतील पद, ते आपण आधीच पाहिलं होतं. पुढे सध्याचे मुद्रांक अधीक्षक मुख्यालय हे पद आता बदलून अतिरिक्त नोंदणी महानिरीक्षक असे प्रस्तावित आहे. ते हे पद हे झालेले, याचे आपल्याला काही घेणं देणं नाही. 12 पदांची वाढ सध्या 54 सहजिल्हा निबंधक वर्ग एकाची पदे असून त्यात आणखी आता 12 पदं वाढवणार आहेत. कशात 12 पदं वाढणार आहेत. पुढे सह जिल्हा निबंधक वर्ग 2 किंवा सह दुय्यम निबंधक वर्ग 2 प्रशासकीय अधिकाऱ्यांची अशी 260 पदं आहेत, त्यात 83 पदं वाढतील. 83 पदं जी आहेत तर ती वाढणार आहे. कोणकोणती वेगवेगळी पदं वाढू शकतात त्याच्या संबंधीचा हा इथं चार्ट त्यांनी दिलेला आहे, लक्षात घ्या. नगर रचनाकार, सहाय्यक नगर रचनाकार, दुय्यम निबंधक श्रेणी 1 ज्याला म्हणतो आपण SR sub registrar, हे पद कुठून भरलं जातं मित्रांनो? MPSC combine मधून भरलं जातं. आणि जर तुम्हाला ह्या पदाविषयी माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर आपण लवकरच व्हिडिओ टाकणार आहोत. आणि तुम्हाला जर या पदाविषयी आणखी माहिती पाहिजे असेल कमेंट बॉक्समध्ये येस टाईप करा. दुय्यम निबंधक मुद्रांक निरीक्षकाची 394 पदं असून लवकरच 81 पदं येतील. 81 पदं आली तर 81 पदं भरण्याची जाहिरात येईल. ही जाहिरात कुठे येईल? MPSC मध्ये येईल. त्याच्यासाठी काय पाहिजे? तुमचा अभ्यास पाहिजे. अभ्यासमध्ये जर काही कमतरता वाटत असेल, अभ्यासमध्ये जर कुठे कमीपणा वाटत असेल तर तुम्ही नक्कीच आमच्याशी संपर्क साधू शकतात. आमच्या ज्या बॅचेस आहेत तर त्यांच्याशी तुम्ही नक्कीच कॉर्डिनेट करू शकता. वरिष्ठ लिपिकाची 393 पदांपैकी 107 पदं तयार केली जातील. इथं चांगली जागा निर्माण होतील लिपिकमध्ये. कनिष्ठ लिपिक आणि मुद्रांक विक्रेत्याची 994 पदं आहेत, आणखी 524 पदांची वाढ होईल, म्हणजे इथं पण भविष्यात ऍड येईल. शिपाईंची पदां वाढ केल्यामुळे 20 पदं वाढतील आणि त्याचबरोबर 71 पदं रद्द करण्यात येतील. हे पण एक महत्वाची गोष्ट आहे, 71 पदं आता रद्द करण्यात येतील. पुढे अशा 72 पदांचा आकृतीबंधाचा प्रस्ताव सरकारकडे पाठवण्यात आलेला आहे. याच्यापैकी वरिष्ठ पदे पदोन्नतीने, मी तुम्हाला काय सांगितलं, ते वरचे जी पदं आहेत महानिरीक्षक वगैरे ते 3 पदं, ते बाकीचे पदं ते प्रमोशनने भरले जातील. कारकून म्हणजे लिपिक आणि दुय्यम निबंधक म्हणजे SR याची पदं कोण भरतं मित्रांनो? MPSC द्वारे भरलं जातं, MPSC combine. आणि शिपायांची पदं ही सरळ सेवेमार्फत भरली जाईल.
सरळ सेवेमार्फत जे आहे तर ती भरली जाणार आहे, हे इथं यांनी इथं सांगितलेलं आहे. भविष्यात MPSC मध्ये पण जाहिरात येऊ शकते किंवा सरळ सेवेमध्ये पण जाहिरात येऊ शकते, त्याच्यासाठी आपल्याला जे आहे तयार राहायचे. ज्यांना मुद्रांक निरीक्षक व्हायचं असेल, सब रजिस्टर व्हायचं असेल आणि त्यांच्यासाठी आपली ही बॅच असणार आहे. या बॅचला एनरोल करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरला संपर्क साधा. तसेच आता याची ऍड कशी येईल, काय अभ्यासक्रम असेल, इतर काही गोष्टी असतील माहिती करून घ्यायची असतील म्हणून तुम्ही आपले Infinity Spardha Pariksha Academy YouTube channel जरूर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.